दोडक्याची फोड लागती गोड, आणि तोड बाई आणि तोड, माझ्या आणि दोडका खिसवना खिसवना, दादाला बायको करवना करवना, शेली होती लुळी पांढरी, खिसाने माझं पटना, खिसबाई खिस दोडका खिस.
लग्नात भाऊजाईला दिली, भाऊजाईला दिली.
काय माझी पत्नी काय भाऊजाईला द्यायला
मग माझ्या काय माहेरला द्यायचं की नाही काय?
बाई, अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
माझा पंखा कुठे गेला, कुठे गेला?
पंखा इकून एसी आणला, एसी आणला.
एसीची हवा खाती आहे. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई. काय वाजत?
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
माझी बांगड्या कुठं गेल्या, कुठं गेल्या?
भावाच्या लग्नात भाऊजाईला दिल्या, भाऊजाईला दिल्या.
लय माहेरचा पोरगा दिसते हा. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
माझा खलबत्ता कुठं गेला, कुठं गेला?
खलबत्ता देऊन मिक्सर आणला, मिक्सर आणला.
बरी दिसते असं तू अशी. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई.
लेकी सुना घरी आता काय सांगू बाई ग.
बोला माझा धीर, तोडीत होता वाळक.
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 शेंडील म्हणला टाळक, आता काय सांगू बाई ग.
शेंडील म्हणला टाळक, आता काय सांगू बाई ग.
शेंडील म्हणला टाळक, आता काय सांगू बाई ग.
शेंदीर म्हणा टाळकं आता काय सांगू बाई ग.
थोरली माझी नणंद नाकात नव्हती चमकी.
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 रिकामीच धमकी मला दावीत होती बाई ग.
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 मधवा माझा धीर राखीत होता गुर.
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 टाकीत आणली मोर आता काय सांगू बाई ग.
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 मधली माझी नणंद नाकात नव्हती चमकी.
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 रिकामीच धमकी मला दावीत होती बाई ग.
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 धाकटा माझा पती त्याच माझं बरं.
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 चोली मोर चिमुर मला देत होता बाई ग.
चोली मोर चिमुर मला देत होता बाई ग.
मला देत होता बाई ग.
चोली मोर चिमुर मला देत होता बाई ग.
सुंदर मासा सुसू नदीला पाणी झुझू, बामण जेवितो जेवितो केळीच्या पानावरी, लग्न लावितो लावितो अंजेरी फडक्यावरी. तिचं पण बाई ती सुंदर मासा सुसू नदीला पाणी झुझू, बामण जेवितो जेवितो केळीच्या पानावरी, लग्न लावितो लावितो अंजेरी फडक्यावर. टिकीचं पान बाई ती सुंदर मासा सुसू नदीला पाणी झुझू, बामण जेवितो जे.
बाया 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 बाया. त्या खुर्चीवर बस ना, पायरीवर नको.
वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया. शिवशंभूचा हार गळ्यामध्ये तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यामध्ये तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यामध्ये तू भूमीचा स्वामी. नागराजा तुझी आज आली नागपंचमी. नागराजा तुझी आज आली नागपंचमी. नागराजा तुझी आज आली नागपंचमी. वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया. तारेवरी झिम्मा खेळूया ग, झिम्मा नाचूया ग.
आकाशाच्या तारेवरी झिम्मा खेळूया ग, झिम्मा नाचूया ग.
आकाशाच्या तारेवरी झिम्मा खेळूया ग, झिम्मा नाचूया ग.
आकाशाच्या तारेवरी झिम्मा खेळूया ग, झिम्मा नाचूया ग.
डाळिंबीच्या बागेमध्ये मनीषाताई तू ग, साजनी तू ग.
डाळिंबीच्या बागेमध्ये मनीषाताई तू ग, साजनी तू ग.
आकाशाच्या तारेवरी झिम्मा खेळूया ग, झिम्मा नाचूया ग.
आकाशाच्या तारेवरी झिम्मा खेळूया ग, झिम्मा नाचूया ग.
पेरूच्या बागेमध्ये द्वारकाताई तू ग, साजनी तू ग.
पेरूच्या बागेमध्ये द्वारकाताई तू ग, साजनी तू ग.
आकाशाच्या तारेवरी झिम्मा खेळूया ग, झिम्मा नाचूया ग.
आकाशाच्या तारेवरी झिम्मा खेळूया ग, झिम्मा नाचूया
चिकूच्या बागेमध्ये रुक्मिणी ताई तू ग, साजनी तू ग.
चिकूच्या बागेमध्ये रुक्मिणीताई तू ग, साजनी तू ग.
आकाशाच्या तारे.
सुंदर मासा सुसू, नदीला पाणी झुझू, बामण जेवितो जेवितो केळीच्या पानावरी, लग्न लावितो लावितो अंजली फडक्यावरी. चिकूचं पान बाय टीटी, सुंदर मासा सुसू, नदीला पाणी झुझू, बामण जेवितो जेवितो केळीच्या पानावर, लग्न लावितो लावितो अंजली फडक्यावर. चिकूचं पान बाय टीटी, सुंदर मासा सुसू, नदीला पाणी झुझू, बामण जेवितो जेवितो केळीच्या पानावर, लग्न लावितो लावितो अंजली फडक्यावर.